नमस्कार सर्वांना. मी ज्योती महेंद्र खिल्लारे, प्रभाग क्रमांक 14, शिवणी मलकापूर, शिवसेना उबाठा ह्या पॅनलकडून आम्ही उभे आहोत. अ, ब, क, ड हे चार उमेदवार आहेत. त्यामध्ये ज्योती खिल्लारे मी, ब मध्ये नम्रता धर्माळे, क मध्ये जगदीश भाऊ मुरमकार आणि ड मध्ये मंगेश भाऊ काळे. आमचा 4 जणांचा पॅनल आहे. आमची निशाणी मशाल आहे. तरी येत्या 15 तारखेला आणि आमच्या मशाल निशाणीसमोरील बटन दाबून आमच्या पॅनलला विजयी करा ही सर्वांना विनंती. खासकर सांगायचं म्हणजे मी जैतवनगरची रहिवासी आहे. जैतवनगरमधील समस्या जसं की विहाराची समस्या, रस्ते समस्या, नाली समस्या आणि खास करून महिलांची शौचालयाची समस्या, ह्या समस्या खूप आहेत. आणि जैतवनगरमध्ये कोणत्याच पक्षांनी उमेदवारी दिली नाही आहे, कोणालाच उमेदवारी दिली नाही आहे. पण सर्वांच्या आग्रहास्तव मी उभी आहे. सर्वांनी मला मान दिला की हे कार्य तुम्ही करू शकता आणि मला ह्या सर्व समस्या त्यांच्या सोडवायच्या आहेत. त्यासाठी मी खास करून उभी आहे इथे. सर्वांचा आशीर्वाद असू द्या आणि सर्वांनी मला प्रचंड मतांनी विजयी करा हे सर्वांना विनंती करते. धन्यवाद.